कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम यांच्या मूळ गाव असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील मुमके या गावातील 4 जागांचा लिलाव आज 5 जानेवारी 2024ला होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. 4 शेतजमिनींचा होणारा लिलाव जवळपास 20 गुंठ्यांहून अधिक जागेचे क्षेत्र असून 4 जमिनींपैकी एका जमिनीची किंमत 9,41,280 रुपये इतकी आहे, तर दुसऱ्या शेतजमिनीची किंमत अंदाजे 8,08,770 रुपये इतकी आहे. मुख्य परिसरातील दाऊद इब्राहिम यांच्या या 4 जागा सरकारने ताब्यात घेतल्या आहेत. याबाबत 21 नोव्हेंबर 2023ला लिलावाबाबत नोटीस देखील काढण्यात आली होती. दाऊद इब्राहिम यांचे मूळ गाव खेड तालुक्यातील मुमके हे असून आता भारत सरकारच्या साफेमा अर्थातच स्मगलिंग अँड फॉरेन एक्सचेंज मॅन्युप्युलेटर्सच्या माध्यमातून दाऊद इब्राहिमच्या जागा आता सरकार ताब्यात घेत आहे. महत्त्वाचं म्हणजे याआधी देखील दाऊदचे गाव असलेल्या मुमके येथे त्याच्या आईच्या नावावर असलेल्या बंगल्यासमोरील आंब्याची बाग तसेच लोटे येथील पेट्रोल पंपाची जागा अशाच पद्धतीने ताब्यात घेऊन साफेमाच्या माध्यमातून त्याचा लिलाव करण्यात आला होता. हा लिलाव देखील करोडो रुपयांचा झाला होता.